गौरी गणपती पुढे ठेवल्या पाच पक्वानाच्या राशी, सचिन पाटलांचे नाव घेते महालक्ष्मी दिवशी.
मराठा समाजाला लवकरात लवकर आरक्षण देऊन गोरगरीब गरजवंत लेकराचं कल्याण करावं एवढीच आमची अपेक्षा. आणि त्याच्यातून आम्ही लक्ष्मीच्या या माध्यमातून आमच्या पत्नी असतील, आमची आई असेल, त्यांनी त्याच्यात दाखवून दिलेलं आहे.
नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. आज गौरी लक्ष्मीचा सण आहे आणि मराठवाड्यामध्ये विशेषतः ग्रामीण भागामध्ये काही महिला एक गौरी लक्ष्मीची जी सजावट असते त्या सजावटीमधून एक सामाजिक संदेश देण्याचा एक चांगला प्रयत्न क- केलेला असतो. तर आपण चॅनलच्या माध्यमातून कुठं असा चांगला जर सामाजिक संदेश देत असतील तर आपण ते दाखवत असतो. तर आज आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील तुगाव या ठिकाणी. या ठिकाणी आपण पाहतोय सचिन लोमटे यांचं घर आहे आणि या ठिकाणी कशा पद्धतीनं सामाजिक संदेश देणारी सजावट गौरी लक्ष्मीला केलेली आहे ते आपण पाहूया. समय संघर्ष न्यूज नेहमीच नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन घडामोडी दाखवत असतं. अशा नवीन अपडेट, नवीन घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे आहे सचिन लोमटे यांचं घर आणि या ठिकाणी आपण गौरीची एक कशी सजावट केलेली आहे आणि त्या सजावटीमधून काय सामाजिक संदेश देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे ते आपण अ, दाखवणार आहोत. तर आपण जाऊया त्यांच्या घरी. हे आहे सचिन लोमटे यांचं घर आणि त्यांच्या घरातील गौरी लक्ष्मी. सचिन लोमटे हे एक सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे आहेत आणि विशेष करून मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये सक्रिय सहभाग त्यांचा असतो आणि ही सजावट गौरी लक्ष्मीची त्यांच्या मातोश्री आणि त्यांच्या मिसेस यांनी केलेली आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय काय सामाजिक संदेश तुम्ही याच्यातून दिलेले आहे. आपण त्यांचा परिचय करून घेऊ. अ, आई, तुमचं नाव सांगा.
राधाबाई राधाबाई लोमटे.
आणि तुमचं नाव सांगा.
सुषमा सचिन लोमटे.
तुम्ही आता बरचसं सामाजिक संदेश देणारे गौरी लक्ष्मीची सजावट केलेली आहे. तर आपण इथं पहिल्यांदा पाहतोय की गौरी लक्ष्मी शिलाई मशीनवर ब- बसलेली आहे आणि शिलाई काम करत आहे असं दिसते. तर काय याच्या मागे तुमची संकल्पना काय?
स्त्री एखादी जबाबदारी घेते तेव्हा खूप जिद्दीने पार पाडते आणि हे समाजासाठी खूप महत्वाचे आहे की स्त्री काहीही करू शकते मनात जर ठरवलं तर. म्हणून मी हा देखावा केलाय, शिलाई मशीनचे म्हणजे लक्ष्मी तयार केली.
म्हणजे प्रपंचाला हातभार स्त्री सुद्धा लावू शकते असं ते एकूण
हा हा प्रपंचाला हातभार लावू शकते, म्हणजे दोघांच्या साथीनं संसार सुखी करण्यासाठी स्त्री पण खूप काही करू शकते.
इकडं एक सामाजिक वनीकरण, पर्यावरणाची रक्षा जगाची सुरक्षा हे पर्यावरणाचं दाखवलंय, त्याच्या मागे काय आहे तुम्हाला म्हणजे संदेश काय वाटतंय, काय काय उद्देश?
जंगल जंगल जर राहिले तर प्राणी जगतील, प्राणी जगले तर आपलं आरोग्य, अं, नैसर्गिक संपत्ती स्थावर राहील.
हे झाडे जगली तरच पाऊस बी पडेल.
हा, पाऊस पडेल.
तुम्ही म्हणा.
झाडे जगली तरच पाऊस पडेल. त्यापासून आपल्याला शुद्ध हवा, पाणी, पर्यावरणाचं रक्षण झालं तर मनुष्य सुखी होईल, प्राणी जगतील.
मग ह्यासाठी सर्वांनी झाडं लावणे यासाठी तुम्ही हा संदेश दिलेला आहे.
हम्म झाडे लावावे सर्वांनी, हे- हा संदेश याच्यातून दिलेला आहे.
बरं, इकडे एक संदेश दिसतोय, महिला हे देशाच्या प्रगतीचा आधार, करू नका त्यांच्यावर अत्याचार. काय आहे तो, काय संदेश तुमची संकल्पना काय त्याच्या पाठीमागे?
म्हणजे आता महिला सुरक्षित नसल्यामुळे त्यांच्यावर अत्याचार होत आहेत आणि तो अत्याचार झाला नाही पाहिजे याच्यासाठी ते संदेश दिलेला आहे समाजासाठी.
काल परवा बदलापूरला घटना घडली,
हा, मुलींवर अत्याचार झाला, खूप मोठी घटना घडली, त्याच्याच अनुषंगाने हे संदेश दिलेला आहे.
गर्भातच मुलींना मारून टाकणे हा पण बरंच प- प्रमाण आहे.
हम्म ते पण खूप प्रमाण वाढलेले आहे. गर्भातच मुलींची हत्या होत आहे, भ्रूण हत्या होत आहेत.
भ्रूण हत्या, त्यासाठी हा एक संदेश तुमचा.
हम्म.
इकडे हे मराठा सेवक, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा ही सजावट, त्याच्या मागतला उद्देश काय?
एक मराठा लाख मराठा, आपल्याला आरक्षण आणखीन पण मिळालेलं नाही. <clears throat> त्याच्यासाठी मनोज दादा जरांगे खूप कष्ट घेतात. त्यांनी आणखी काही किती पण उपोषणं केली पण आणखीन आरक्षणाचं काही झालं नाही. एवढीच इच्छा आहे की आरक्षण लवकरात लवकर मिळावं. आम्ही त्यांच्याशी त्यांच्या पाठीशी आहोत.
तुमचा किती सहभाग असतो तुमच्या कुटुंबाचा, तुमच्या पतीचा या लढ्यामध्ये?
आमच्या पतीचा खूप मोठा सहभाग असतो. प्रत्येक कोणत्याही असं उपोषण असो, काही पण असो, तिथं ते जातात. आरक्षण मिळण्यासाठी त्यांचे खूप काही सक्रिय असतात ते, त्यांच्या उपोषणाच्या ठिकाणी जाऊन काही पाठिंबा देणे असे.
पाठिंबा देणं. तुम्हाला काय वाटतं, आरक्षण किती गरजेचं आहे मराठ्यांना?
आरक्षण मराठ्यांना खूप गरजेचं आहे. आताच्या काळामध्ये शिक्षण अ, खूप खर्च होत आहे. प्रत्येक जण खर्चाची जबाबदारी पार पाडू शकत नाही. त्याच्यामुळे कित्येक विद्यार्थी शिक्षणा वाचून वंचित राहिलेले आहेत. त्याच्यासाठी आरक्षण खूप महत्वाचं आहे. म्हणून आरक्षण मिळालंच पाहिजे एवढीच माझी लक्ष्मी यांना, गौरींना प्रार्थना की आरक्षण लवकरात लवकर मिळावे.
इथे सजावट आहे स्वामी समर्थ भक्त, तर ही काय आहे सजावटीच्या मागचा उद्देश?
हम्म. मी स्वतः एक स्वामी भक्त आहे आणि मला असं वाटलं की मी जी भक्ती करते ती लक्ष्मीच्या रूपातून अशी संदेश जगासाठी द्यावा.
काही तुमच्या सुनबाईंनी ही केलंय का तुम्ही बी हातभार लावला, दोघींनी मिळून केलंय?
दोघींनी मिळून केलंय.
दोघींनी मिळून सजावट केली.
हम्म.
ही सुनबाईंनी नवीन नवीन असं करू तसं करू म्हणून सांगितलं, पहिलं आपण काय करत नव्हतो, तर मग क- हे केलेलं कसं ब- बरं वाटतंय का?
नव्हतं करीत हा. बरं वाटतंय की चांगलं केलंय की.
चांगलं वाटलं ते?
हम्म. चांगलं केलंय.
नवीन नवीन काहीतरी करायला पाहिजे.
नवीन नवीन हा.
तुम्ही पण त्यांना करू लागले.
हो.
तर तुमच्या सुनबाई स्वामीचे भक्त आहेत, स्वामीचं ते पारायण करत असतात, मग त्यावेळेस त्याविषयी तुम्हाला काय वाटतंय?
हम्म.
तुम्ही आहेत का भक्त? तुम्ही ते भक्ती करता का?
होय, मी होत नाही मला भक्ती करणं, पण सुनबाई करते की मी आहे की सहभागी तिच्यात. तिला नाद आहे देवाचा.
म्हणजे ते भक्ती करतात, ते अं, पारायण करतात, त्यावेळेस म्हणजे तुमचं सहकार्य असतंय त्यांना.
हम्म. असतंय की सहकार्य. हा.
तुमचा मुलगा सचिन ते नेहमी अं, मराठा आरक्षण, अं, त्याचं कुठं मोर्चा असेल, कुठं आंदोलन असेल, अं, उपोषण असेल, अशा कामात नेहमीच असतात.
हा.
त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
म्हणजे कसं ती म्हणजे कसं कुण्या ह्याच्यातून नाही, पण उद्देश काय त्याचा, लेकरा बाळाचं गरीबाच्या सगळ्याच चांगलं हो म्हणून असं.
त्यासाठी अं, करायला पाहिजे.
हं. सगळ्यासाठीच हं करायला पाहिजे.
तुम्ही म्हणजे सचिन करते हे चांगलं, तुम्हाला अभिमान वाटतोय त्याचा.
हम्म. अभिमान वाटतंय की आता सगळ्याच्याच लेकराचं चांगलं आहे की भलं आहे की त्याच्यात.
हा, ते स्वतःसाठी नाही तर सगळ्या जगाच्या, सगळ्या समाजासाठी आरक्षण मिळावं अशी तुमची बी
सगळ्या जगाच्याच लेकरासाठी हा मिळावं अशी इच्छा आहे की लेकरं बाळ आहे की सगळ्यांनाच आपल्याला.
हे आहेत सचिन लोमटे. हे सामाजिक कार्य तर असतातच, पण मराठा आरक्षण लढ्यामध्ये, जरांगे पाटलाच्या लढ्यामध्ये अग्रभागी असतात जिल्ह्यामध्ये. तुमच्या घरच्यांनी, अं, मातोश्रीनी आणि मिसेसनी जी सजावट केलेली आहे, वेगवेगळे सामाजिक उद्देश, सामाजिक संकल्पना, सामाजिक संदेश त्यांनी दिलेला आहे. अं, तुम्ही किती त्यांना सहकार्य केलं? तुम्ही
प्रथमतः या ठिकाणी आमच्या मातोश्री आणि आमच्या पत्नी यांचं या ठिकाणी कौतुक जेवढं करील तेवढं कमीच आहे, कारण त्यांनी आज गौरी लक्ष्मीच्या या आज पूजन आहे त्यांच्यामधून हा देखावा सुंदर असा देखावा केलेला आहे आणि त्यांच्यातून नुसता देखावाच केला नाही तर त्यांनी एक संदेश देण्याचं काम यातून केलेलं आहे. तो संदेश म्हणजे असा आहे की मराठा सेवक, प्रत्येक मराठा सेवक हा मराठासाठी झटत असतो आणि सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण हा मुद्दा अतिशय महत्वाचा झालेला आहे आणि हा लढा जरांगे पाटील हे आपले जीवाचं रान करून झटत आहेत. सरकार पुढे आमची एकच माफक अपेक्षा की मराठा समाजाला लवकरात लवकर आरक्षण देऊन गोरगरीब गरजवंत लेकराचं कल्याण करावं एवढीच आमची अपेक्षा आणि त्याच्यातून आम्ही लक्ष्मीच्या या माध्यमातून आमच्या पत्नी असतील, आमची आई असेल, त्यांनी त्याच्यात दाखवून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे महिला ज्या आहेत, महिला आहेत देशाच्या प्रगतीचा आधार, करू नका त्यांच्यावर अत्याचार. आज ठिकठिकाणी महिलावर अत्याचार होत आहेत, पण महिला सक्षम आहेत, परंतु अत्याचार होत असल्यामुळे त्यांना अनेक प्रकारच्या त्रासाला सामोरे जात आहेत. हा त्यांनी त्याच्यातून एक संदेश दिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी लेडीज टेलरच्या माध्यमातून जबाबदारी घेत भरारी नाव तिचे आहे नारी, म्हणजे एकदा जर कुठल्याही महिलेने जर जबाबदारी घेतली तर ती जबाबदारी सक्षमपणे पार पाडण्याची क्षमता ही फक्त महिलेमध्ये असू शकते, हे देखील या देखाव्यामधून दाखवून दिलेले आहे. त्याचप्रमाणे आमची पत्नी स्वामी भक्त आहे, मग तिच्या मनात कुठली तरी एक संकल्पना आली की आपण स्वामीविषयी काहीतरी करावं, त्या लक्ष्मीच्या रूपातून त्यांनी स्वामीची भक्ती दाखवणारा हुबेहूब असा या ठिकाणी अं, त्यांची मूर्ती या ठिकाणी तयार केलेली आहे, आपणास पाहावयास मिळत आहे. याचा आम्हाला खूप खूप उत्साह वाटतो या ठिकाणी की खरोखरच आमच्या पत्नीने, आमच्या मातोश्रीने, आमची दोन लहान मुलं आहेत त्यांनी देखील याच्यामध्ये सहभागी होऊन अतिशय सुंदर असं या ठिकाणी देखावाचं देखावा त्यांनी केलेला आहे.
बरं वहिनी, यांनी आता एवढं सांगितलं, हे करण्यासाठी यांचं काही तुम्हाला सहकार्य मिळालं का नाही काही?
प्रोत्साहित केलं त्यांनी, मी सांगेल ते सामान ते आणून दिलं. त्यांच्याकडे वेळ नसल्यामुळे हे सगळं आम्ही दोघींनीच केलं.
बरं, आता एक काम करा, या सणा दिवशी अं, नाव घ्यायची प्रथा आहे, तर एक छानस नाव घ्या तुम्ही.
रातराणीच्या सुगंधाने आसमंत होतो मोहित, सचिन पाटलाला आयुष्य मागते सासू सासऱ्यासहित.
हे आहेत सचिनचे मुलं. अं, बाहेर तुझं नाव सांग.
आदर्श लोमटे.
अं, तुझं?
उत्कर्ष लोमटे.
अं, मग तुम्ही हे मम्मीनं आजीनं एवढे देखावा केला, सजावट केली, तुम्ही त्यांना काय मदत करू लागलात का?
हो हो.
काय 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 करू लागले?
मराठा एक मराठा लाख लाख मराठाची हा, मी त्यांनी आयडिया दिली.
आयडिया दिली, एक मराठा लाख मराठा करायचं.
हा. हा.
छान छान छान. अं, तू कोणती आयडिया दिली?
मी ती जंगल करण्याची आयडिया दिली.
पर्यावरणाची, म्हणजे झाडं लावली पाहिजे तरच अं, पाऊस पडेल, सर्व व्यवस्थित अं, जीवन जगता येईल, असं संदेश दिली.
हा. हा.
तू आयडिया दिली.
हो.
अं, किती वेळा आहे तू?
आठवी.
आठवीला. आणि तू?
पाचवी.
तर याने सुद्धा, या मुलांनी सुद्धा एक जणांनी पर्यावरण आणि एक जणांनी एक मराठा लाख मराठा ही संघर्ष योद्धा अं, लक्ष्मीच्या पुढं उभा केलेली आयडिया दिलेली.